ब्रेकनंतर एक मोठी बातमी समोर येते. अभिनेत्री ममता कुलकर्णीनं संन्यास घेतलेला आहे. भगवे वस्त्र परिधान करत mamta kulkarni महाकुंभ मेळ्यामध्ये सामील झाल्याची माहिती समोर येते. आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. mamta kulkarni अभिनेत्री काही दिवसांपूर्वी चर्चेत आलेली होती, मुंबईमध्ये परतल्याचं सांगितलं जात होतं, वेगवेगळे खुलासे केलेले होते आणि आता संन्यास घेतल्याची माहिती समोर येते. भगवे वस्त्र परिधान करत mamta kulkarni महाकुंभ मेळ्यामध्ये सामील झालेली आहे. महाकुंभ मेळा जो सध्या प्रयागराजमध्ये सुरू आहे आणि या ठिकाणी भगवे वस्त्र परिधान करत mamta kulkarni सुद्धा सहभागी झाली आहे. भगवे वस्त्र परिधान करत mamta kulkarni महाकुंभ मेळ्यामध्ये सामील झाल्याची माहिती समोर येते. अभिनेत्री ममता कुलकर्णीनं संन्यास घेतलेला आहे. तर वेगवेगळ्या वादग्रस्त प्रकरणांमध्ये ममता कुलकर्णीचं नाव समोर आलेलं होतं आणि मागे काही दिवसांपूर्वी mamta kulkarni ही मुंबईमध्ये परतलेली होती, त्यावेळेला तिचे इंटरव्ह्यू सुद्धा झाले होते आणि यामध्ये वेगवेगळी जी वक्तव्य आहेत ती चर्चेत आलेली असताना आता एक मोठी अपडेट समोर येते, ती म्हणजे ममता कुलकर्णीनं संन्यास घेतलेला आहे आणि जो प्रयागराजमध्ये सध्या महाकुंभ मेळा सुरू आहे, या कुंभमेळ्यामध्ये भगवे वस्त्र परिधान करत mamta kulkarni सहभागी झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे यामागचं नेमकं कारण काय असा सवाल उपस्थित होतो आणि mamta kulkarni यांची प्रतिक्रिया सुद्धा आता समोर येण्याची शक्यता आहे.
मैं कल शायद विश्वनाथ मंदिर जा रही हूँ, परसों अयोध्या मंदिर जाऊंगी। फिर मैं अपने पिता का पितृतर्पण करने जा रही हूँ। मैंने 21 साल तपस्या की और मैं अपने डैडी की अंतिम क्रिया के लिए नहीं थी, तो उनका मैं पितृ तर्पण करूंगी इस।
यानंतर पुन्हा घेऊयात बातम्यांचा वेगवान.